नमस्कार, आपण पाहत आहे IB7 news. एक मोठी बातमी. अजब अर्बनच्या गजब कारभाराचा पंचनामा आणि चिरफाड आम्ही करत आहोत. गेल्या 5 भागामध्ये आम्ही त्या अजब अर्बनच्या गजब कारभाराची चिरफाड केलेली आहे. सर्वप्रथम 3 आकाचे वाढदिवस कसे साजरे केले जातात इथून याची सुरुवात झाली, तर लाखो करोडच्या भ्रष्टाचारामध्ये हे अजब अर्बन कसे उंच शिखर गाठत आहे, आपल्या मनोऱ्यावर भ्रष्टाचाराचा कळस कसा निर्माण करत आहे, या संदर्भातल्या बातम्या आम्ही दाखवत आहोत. पुण्यातून एक मोठी बातमी आहे की त्या वसतिगृह, जैन वसतिगृहाला किती कोटी रुपये कसे दिले आणि सोबत कोणती बँक होती, या अजब गजब अर्बनचा हा भ्रष्टाचार कसा रंगत आहे, या संदर्भातली ही बातमी आहे पुण्यातून जैन वसतिगृहाची. पहिले लोन सँक्शन केलं आणि नंतर कागदपत्रांची पूर्तता केली. एका महिन्या अगोदर ते लोन सँक्शन झालं व लोन अदा केला आणि त्याच्या एका महिन्यानंतर कागदपत्राची पूर्तता कशा प्रकारे झाली हे या जैन वसतिगृह प्रकरणातून दिसून येते. 20 कोटी आणि इतर बँकेचे 50 कोटी असा 70 कोटीचा बोजा उतरण्याचे पत्र हे अजब गजब अर्बन निबंधकाकडे देते. निबंधकाला ह्या बोजा उतरण्याचा अधिकार या अजब गजब संस्थेच्या त्या जो कोणी पदाधिकारी आहे, अधिकारी आहे, त्याला कसं माहीत नाही की हा बोजा कोण उतरवते. या संदर्भातील ही बातमी पहा IB7 न्यूजवर.
70 कोटी. पाठ 6. अजब गजबने दिले दुसऱ्या बँकेचा कोट्यवधी रुपये बोजा कमी करण्याचे पत्र. जैन वसतिगृह प्रकरण. पुण्यातून एका अजब गजब बँकेचा गैरकारभार सुरू असताना व जैन वसतिगृह प्रकरण उजाळात येत असताना आणखी एक प्रकार उघडकीस आला, तो म्हणजे दोन बँकांचे तब्बल 70 कोटीचा कर्जबोजा कमी केल्याचे अधिकृतरित्या समजते. याबाबत प्राप्त माहिती सदर संस्थेच्या प्रभाग 1 रोड शाखेकडून. गोखले लँडमार्क SNV तर्फे दोन कर्जदारांनी सहभाग कर्ज योजनेअंतर्गत व्यावसायिक कामासाठी कर्ज घेतले होते. त्यासाठी तारण म्हणून सदर मालमत्ता रजिस्टर गहाण खताद्वारे लिहून दिलेली आहे. सदर मालमत्तेच्या उतार्यावरील संस्थेचा कर्ज बोजाची नोंद कमी करण्यास काही हरकत नाही. त्यामध्ये अजब गजब अर्बन व क्रेडिट सोसायटी लिमिटेडकडील 20 कोटी व दुसरी एक क्रेडिट सोसायटी लिमिटेड संस्थांचे 50 कोटी असे एकूण 70 कोटी रुपये कर्ज कमी करण्याचे पत्र विभागीय व्यवस्थापक यांनी दिल्याचे समजते. यावरून जनतेने समजून घ्यावे या अजब गजब बँकेचा किती अनागोंदी कारभार सुरू आहे. यापुढे या अजब गजबने त्यांच्या प्रत्येक शाखेत काय काय उजाडरान करून ठेवीदारांच्या ठेवीचा काय घोर केला असेल ते पाहावयास मिळेल. आणखी बघू काय प्रकार उघडकीस येतात. त्याचा अनागोंदी कारभार लवकर जनतेच्या नजरेत उघड होईल.
पाहताय IB7 news, आवाज नव्या युगाची.